आपण बघू शकतो आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मुंबईमध्ये पैसे वाटप प्रकरणी विनोद तावडे अडचणीत. निवडणूक आचारसंहिता लागू असताना पैशांचे वाटप होत असल्याचा धक्कादायक प्रकरण उघडीस आले आहे. या प्रकरणात भाजपाचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे यांच्या अडचणी वाढल्या असल्याचं चित्र दिसत आहे. प्राप्त माहितीनुसार मुंबईतील एका निवडणूक प्रचार मोहिमेदरम्यान कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावर रोख रकमेचे वाटप करण्यात आल्याचा आरोप आहे. यामुळे विरोधी पक्षांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असून जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला जात आहे. लोकशाहीची हत्या, आचारसंहिता भंग अशा घोषणा वातावरणात घुमत आहेत. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली असून तातडीने तपास सुरू करण्याची मागणी केली आहे. याबाबत निवडणूक आयोगाने चौकशीचे आदेश दिले आहेत. या संपूर्ण प्रकरणावर विनोद तावडे यांनी आपले मत व्यक्त केले आहे. माझ्यावर लावलेले आरोप निराधार असून हे विरोधकांचे राजकीय डावपेच आहेत. सत्य काय आहे ते लवकरच समोर येईल असे तावडे म्हणाले. पोलिसांचा तपास सुरू आहे. मुंबई पोलिसांनी आणि निवडणूक आयोगाच्या पथकाने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. संबंधित कार्यकर्त्यांची चौकशी सुरू असून काही महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेमुळे जनतेत खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली आहे. निवडणूक प्रक्रियेत अशा प्रकारच्या गैरप्रकारांमुळे लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. स्वतंत्र न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.